माजी आमदार राम सातपुते हे नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत पराभूत झाले आहेत. मात्र या पराभवाची खापर ते विधान परिषद सदस्य आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यावर फोडत असल्याचं दिसून येत आहे. त्यांचं म्हणणं आहे की आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी विधानसभा निवडणुकीमध्ये पक्षविरोधी काम केल्यामुळे माझा पराभव झाला आहे. त्यामुळे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांची पक्षातून हकालपट्टी करण्याची मागणी माजी आमदार राम सातपुते यांनी केली आहे. त्याचबरोबर भाजपमधील अनेक पदाधिकाऱ्यांनी देखील हीच मागणी पक्षातील वरिष्ठांकडे केली आहे. त्याचबरोबर भाजपचे जिल्हाध्यक्ष तथा अक्कलकोटचे विद्यमान आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी देखील प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे ही मागणी केली आहे. त्यामुळे लवकरच भाजपकडून कारवाईचे संकेत दिले जात असल्याची माहिती भाजपचे आमदार श्रीकांत भारती यांनी दिली आहे. वास्तविक राम सातपुते म्हणाले की भाजपने मोहिते पाटील यांना आमदारकी दिली, साखर कारखान्यांना आर्थिक मदत केली, त्यांनी पक्षाच्या पाठीत खंजीर खुपसले, अशा आमदाराला बडतर्फ करावे अशी मागणी देखील त्यांनी केली आहे. वास्तविक संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातून मोहिते पाटील वरचढ ठरत असल्यानेच आमदार राम सातपुते हे मागणी करत असल्याचं दिसून येत आहे. वास्तविक राम सातपुतेंचा लोकसभेत आणि विधानसभेत देखील पराभव झाल्याने ते आता मोहिते पाटील यांना भाजपमधून संपवण्याची भाषा करत असल्याचं दिसून येत आहे. यासाठी येत्या काही दिवसात आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हे राजीनामा देखील देण्याच्या तयारीत असल्याचं बोललं जात आहे.